हॅलो.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन चरणी पुरे शरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरसोंड वक्र तोंड त्रिनयना, दास माता वाचा हे सदना, संकष्टी पावावे सर्वांनी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, तैसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर ते उचले, हेतू शूर्पणी प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंद सुंदर मदनारी, पंचांगन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी, अनात्माचे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु ना बोले काही. काही विवाद करता परलोक वाई, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहल कलिंगाला गजबंग गजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
उभे आखावीसे विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाचे धोती ब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे विनगंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर सिद्धांची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. पंचवेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा. राई रखुमाबाई राणी.
या सकळा ओवाळी तो राजा विठोबाचा वळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या मोरवंडा येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती. झेंडा पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागेमध्ये स्नानी जय करती. दर्शन देवा मात्र तय होय मुक्ती. केशवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक मूर्ती दत्त जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नीती नीती शब्द हे नमुना, सुवर्ण मुनी जन होती सांगिले जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. प्रवाय अभ्यंकरी तू एक दत्त, बाबा गैसी करसी करही मात. कराही करिता तुझ कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लाभले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. श्री कुपनाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त जान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य करता, देवती साधू संत मनोरे माझा आरती ज्ञान राजा. झोपले ज्ञानगदी ईक नेनती दोन्ही अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा. जनकाचे पाटसरी उभ्या गोपिका नारी नारद किंगर हो साम गायन करू आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रकट भुय बोले विश्व ब्रह्मासी केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञान राजा.
ए यो विठ्ठले माझे माऊलिये, ए यो विठ्ठले माऊलिये, विरावरी कर विरावरी कर ठेवली वाट मी पाये, ओ देवा वाट मी पाये. ए यो विठ्ठले माझे माऊलिये, ए यो विठ्ठले माझे माऊलिये. आलिया बेलिया ती दाढी निरोप पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए यो विठ्ठले माझे माऊलिये, ए यो विठ्ठले माझे माऊलिये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ए यो विठ्ठले माझे माऊलिये, ए यो विठ्ठले माझे माऊलिये. विठोबाचे राजा मा विठ्ठल विष्णुदास नामा, विष्णुदास नामा दिवे भावे ओवाळी, ओ दिवे भावे ओवाळी. देव विठ्ठले माझे माऊलिये, देव विठ्ठले माझे माऊलिये.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. ठेवे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन नवे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव रक्षा तरं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येची आता. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू गाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया कविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मंडळाचे अध्यक्ष महेश चव्हाण आरळेकर कृपया करून स्टेजजवळ यायचं आहे. दिलीप गणपती कनसे यांच्याकडून पाचशे एक रुपये वर्गणी प्राप्त झालेले आहे. आजच्या आरतीचे मानकरी निलेश पाटील साहेब यां.